सोलापुरात रंगमिश्रित व कीटकबाधित सुपारीचा साठा अन्न व औषध प्रशासनाने पकडला. सोलापूर हैदराबाद महामार्गावरील मार्केट यार्ड चौकात 76,43,376 रुपये किमतीचा रंगमिश्रित व कीटकबाधित सुपारीचा साठा अन्न व औषध प्रशासनाने सोलापुरात पकडला. या प्रकरणी पुढील कारवाई वेगाने करण्यात येत आहे. याबाबत अन्न व औषध प्रशासनाने सांगितले की 27 जून 2024 रोजी विशेष पथकातील अन्न सुरक्षा अधिकारी मंगेश लवटे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सोलापुरातील मार्केट यार्ड चौकात KA 14 C 7515, KA 14 C 0850 व KA 14 C 4619 या वाहनांची अचानक तपासणी केली असता त्यात रंगमिश्रित व कीटकबाधित सुपारीची वाहतूक होत असल्याचे आढळून आले. त्यानंतर अन्न सुरक्षा अधिकारी रेणुका पाटील यांनी कीटकबाधित व रंगमिश्रित अन्नपदार्थाचे नमुने ताब्यात घेतले. कमी दर्जाच्या संशयावरून 73,493 किलो माल जप्त केला आहे. या प्रकरणी अन्न सुरक्षा व मानदे कायद्याअंतर्गत पुढील कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई अन्न व औषध प्रशासन विभागाचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष भरारी पथकाचे सहाय्यक आयुक्त सा ए देसाई, अन्न सुरक्षा अधिकारी मंगेश लवटे, उमेश भुसे, रेणुका पाटील तसेच नमुना सहाय्यक श्रीशैल हिट्टनळ्ळी यांच्या पथकाने पूर्ण केली.